आमदार शहाजीबापूंचा कौतुकास्पद उपक्रम, सोमेश्वरच्या दर्शनासाठी 9 बसेस मधून 400 महिला रवाना. शिवसेनेच्या वतीने महिलांसाठी मोफत यात्रेचे आयोजन, महिलांचा अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद. शिवसेनेच्या वतीने आमदार शहाजीबापू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली माजी नगरसेवक सोमेश यावलकर आणि शिवसेना महिला शहर संघटक आशा यावलकर यांच्या पुढाकारानं महिलांसाठी 28 ऑगस्ट रोजी सांगोला शहरातील अयोध्या नगरी ते सोमेश्वर करंजे अशा मोफत श्रावणमास यात्रेचे आयोजन करण्यात आलं होतं. श्रावणमास यात्रेला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून दर्शनासाठी जाणाऱ्या महिलांसाठी तब्बल 9 बसेसची सोय करण्यात आली होती. यामध्ये 400 महिला सहभागी झाल्या. आमदार शहाजीबापू पाटील यांच्या हस्ते नारळ वाढवून दर्शन सोहळ्यासाठी बसेस रवाना झाल्यात. आमदार शहाजीबापू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली माजी नगरसेवक सोमेश यावलकर आणि शिवसेना महिला शहर संघटक आशा यावलकर यांच्या पुढाकाराने श्रावण मास यात्रेचे आयोजन करण्यात आलं होतं. सांगोला शहरातील अयोध्या नगरीपासून महिला भाविकांसाठी बसेसची व्यवस्था करण्यात आली होती. निशुल्क दर्शन सोहळ्याचा प्रारंभ आमदार शहाजीबापू पाटील यांच्या हस्ते नारळ वाढवून करण्यात आलाय. अयोध्या नगरी ते सोमेश्वर करंजे अशी मोफत श्रावण मास यात्रा बुधवारी 28 ऑगस्ट रोजी आयोजित करण्यात आली होती. या श्रावण मास यात्रेला जाण्यासाठी 15 ते 60 वयोगटातील शेकडो मुली व महिलांनी नावनोंदणी केली होती. महिलांसाठी सोमेश्वर करंजे येथे दुपारी जेवणाची सोय करण्यात आली आहे. बुधवारी सकाळी अयोध्या नगरी येथून 10 बसेसमधून महिला दर्शनासाठी रवाना झाल्या. या यात्रेला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. 28 ऑगस्ट रोजी श्रावण मास यात्रेला प्रारंभ झाला. यावेळी शिवसेना महिला आघाडीच्या तालुका प्रमुख राणी माने, शिवसेना महिला शहर संघटक आशा यावलकर यांच्यासह शेकडो महिला उपस्थित होत्या. यावेळी आमदार शहाजीबापू पाटील यांनी यापुढे देखील देवदर्शनाची सेवा अविरतपणे सुरू ठेवण्याची भावना व्यक्त केली. महिला वर्गाला एकत्रितपणे जाण्याची मिळालेली संधी ही अभूतपूर्व आहे. महिलांवर कुटुंबाची जबाबदारी असल्यानं त्यांना देवदर्शनासाठी घराबाहेर पडता येत नाही. मात्र या श्रावण मास यात्रेतून देवदर्शनाचा आनंद घेता येणार असल्याचं महिलांनी सांगितलंय. महिलांना एकत्र करून देवदर्शन घडवण्याचा आमदार शहाजी बापूंचा उपक्रम कौतुकास्पद असल्याचं सांगितलं.
BN जनमत सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या हक्काचं आपलं न्यूज.